नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे डाळ वडे. तर छान अशी कुरकुरीत आपण डाळ वडे बनवणार आहोत, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने आपण डाळ वडे बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर डाळ वडे बनवण्यासाठी मी इथे डाळ घेतली. तर डाळ मी भिजत ठेवली होती. 3 तास आपल्याला डाळ भिजवायची आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची ही डाळ. तर ही स्वच्छ धुवून घेतली मी, त्यानंतरच भिजत घातली होती. त्याच्यामध्ये पाणी न टाकताच वाटायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडी जाडसर वाटायची आपल्याला ही डाळ, जास्त बारीक नाही करायची. याच्यामध्ये मी थोडंसं लसूण टाकते, जास्त नाही, 2-3च कांदे पाकळ्या टाकायच्या आपल्याला याच्यामध्ये. आणि 3 हिरव्या मिरच्या टाकल्या मी इथे. याचं आपल्याला जाडसर वाटण करायचं आहे, बारीक वाटायची नाही आपल्याला डाळ. तर ह्या पद्धतीने आपल्याला डाळ वाटून घ्यायची. ही पहा एकदम जाडसर अशी, जास्त जाड पण नाही. तर या पद्धतीने वाटायची आपल्याला. थोडी अख्खी डाळ राहिली तरी चालणार त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी चॉपरमध्ये कांदा बारीक करून घेतला होता, तो टाकायचा याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला. थोडीशी हळद टाकायची याच्यामध्ये. आता तुम्हाला तिखट हवे असलं त्याच्यात तुम्ही लाल मिरची टाकू शकता. त्यानंतर याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी मी ते बेसन पीठ टाकते थोडंसं. तर इथे मी 1 चम्मच बेसन पीठ घेतलं. तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, वाटलं तर थोडंसं टाकायचं आहे, पण काही गरज नाही आहे. पाणी न टाकताच मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाणी न टाकताच एकदम छान असं झालं आहे, पाहू शकता. पाण्याची गरज नाही आहे ते, त्यामुळे. त्यानंतर आता याचे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. हे पहा असे ह्या पद्धतीने वडे बनवायचे. नंतर आपल्याला हे तळून घ्यायचे.
तर या पद्धतीने सर्व वडे बनवायचे आपल्याला. तर इथे सर्व वडे बनवून तयार झालेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने बनवायचे वडे. त्यानंतर मी गॅसवर ते तेल तापायला ठेवलं होतं आधीच. तर इथे तेल तापले आपलं. त्याच्यामध्ये आपल्याला वडे सोडून घ्यायचे. हलक्या हाताने वडे सोडायचे आपल्याला. आता हे कमी गॅसवरती तळायचे आपल्याला, म्हणजे आतून पण छान तळले जातील. तर वडे एक साईडने तळेपर्यंत आपल्याला अजिबात त्याला हात नाही लावायचा आहे. तर कमी गॅसवरतीच तळायचे. एक साईड छान तळली तरच आपल्याला पलटी करायची आहे ते, तोपर्यंत काहीच करायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये, नाही तर वडे फुटतात. तर इथे आपले वडे तळून झाले. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पाहू शकता एकदम छान असे वडे तळलेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे. तर इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली. छान असे डाळवडे झालेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.